उभ्या जन्माचं वाटोळ करून ठेवले माझ्या. हा असला नवरा नशिबी पडलाय. काय पाप केलं होतं कोणाला माहिती. पाच लाखाचं कर्ज करून ठेवलं. कसं फेडणार आहे? लग्न झाल्यापासून एक दिवस सुखाचा नाही गेला. या माणसाचं रोज काही ना काही असतंच.
निघल काहीतरी मार्ग, फेडू ना हळूहळू मिळून.
कसं फेडणार आहे सांगा ना, कसं फेडणार आहे? आहे का तुमच्याकडे कामधंदा? कसं तरी लाज कशी वाटली नाही हो? पाच लाखाचं कर्ज होईपर्यंत मटका खेळताना.
माणसाला आशा असते.
कसली आशा? यापेक्षा दोन वर्ष काम करून पन्नास हजार जरी कमवले असते ना तरी माझ्या जीवाला बरं वाटलं असतं.
तुझ्यासाठीच करीत होतो ना सगळं.
चुकून झाडू फेकून मारला ना म्हणू नका बायको मारते म्हणून.
नवऱ्याला मारायच्या गोष्टी करतेस, लाज नाही वाटत का?
नवऱ्याने लाज विकली ना म्हणून तर असं बोलावं लागतंय. नवरा नीट राहिला ना बायका पण नीटच राहतात. मला राहायचंच नाही इथं, मी चालले घरी.